कणकवली तालुक्यातील सावडाव धबधब्याच्या सुशोभीकरणाचे उद्घाटन नुकतेच माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय तथा विद्यमान खासदार नारायणराव राणे यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्यास उपस्थित राहिलो. यावेळी सुशोभीकरणाचे काम पाहून खासदार राणे यांनी कामाचे कौतुक केले. दरम्यान सावडाव धबधबा परिसराचे हे नवे रूप इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला मोहित करून पर्यटनाचा ओघ वाढण्यास मदत करेल, असा विश्वास यावेळी खासदार नारायणराव राणे यांनी व्यक्त केला. No.1 Nirdhar News, Kankavli.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.